नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे मीरा पण मायाशी बोलायला येते. मीरा म्हणते मायाला, तूच वेदाच्या बाबांना जिन्यावरनं खाली पाडलं हे मला सगळं कळालेलं आहे. तूच त्यांना खाली पाडलं, तू भदे पाय आणला होता म्हणून ते जिन्यावरनं खाली पडले. आता बघ मी तुझ्यासोबत काय करते. ते ऐकून त्या मायाला तर एकदम धक्का लागतो, तिला शॉक लागतो. माया बोलते, मीच त्यांना खाली पाडलं होतं जिन्यावरनं, काय करणार आहे बरं आता तू? असं पण तुला सगळं कळलंच आहे, मी त्या वेदाला त्रास देते. आता तुला हे पण सांगते, मीच जिन्यावरनं खाली पाडलं होतं आणि मी काय करते त्या दोघांबरोबर आता बघच तू, मी त्या दोघांचा गेम ओव्हर करणार, मी त्या दोघांना मारून टाकणार. ते ऐकून त्या मीराला तर अजून मोठा संताप होतो. मीरा साडकनी त्या मायाच्या कानफट्ट्यात वाजवते, तिच्या कानाखाली वाजवते. मीरा म्हणते मायाला, शांत गप्प बसायचं, मी जे सांगेल ना तसंच करायचं. जर का जास्त वचवच केली तर तुला ह्या घरामध्ये अजिबातच जागा मिळणार नाही आणि अशी पण तुला ह्या घरामध्ये जागा आता मिळणारच नाहीये. आता हे सगळे तुझे कारस्थानं नाही मी 24 तासाच्या आत घरच्यांच्या समोर आणले ना, बघ मी तुझ्याबरोबर काय करते. ते ऐकून त्या मायाला तर एकदम धक्का लागतो. माया विचारामध्ये पडते. मायाला असं वाटतं एवढा ओव्हर कॉन्फिडन्स का दाखवते बरं, हिच्याकडे असा काही पुरावा तर सापडला नाही, ही काय करणार आहे, आपल्याला घराच्या बाहेर तर जावा नाही लागणार. मीरा पण असं काहीतरी करणार राहते, त्याच्याने ती मायाची चांगलीच हकलपट्टी होणार राहते. माया चांगलीच घराच्या बाहेर जाणार राहते. आता तिकडे अंबिकानी पण मीराला सांगितलेलं राहतं, तू मायाला घराच्या बाहेर हाकल, जर का माया घराच्या बाहेर गेली तर मी पण हे घर सोडून जाईल. ह्या दोघांना त्या मीराला घराच्या बाहेर हाकलायचं राहतं. आता मीरा अशी काहीतरी एक चाल खेळणार राहते, त्याच्याने त्या मायाची चांगलीच हकलपट्टी होते. माया चांगलीच घराच्या बाहेर जाते. एकदाची माया घराच्या बाहेर गेली का आपोआप त्या अंबिकाला पण हे घर सोडावं लागेल. मीरा तर एकदमच असा काहीतरी भयानक प्रकार करणार राहते. नेमकी मीरा काय करते पाहणं फारच रंजक ठरणार आहे. मायाला तर एकदम धक्का लागलेला राहतो. माया एकदम तिच्या खोलीमध्ये येते, विचारामध्ये पडते. मायाला असं वाटतं आता पुढे काय करायचं, आपल्याला असं काहीतरी केलं पाहिजे ना त्याच्याने ही मीराच घराच्या बाहेर गेली पाहिजे. आता माया परत काहीतरी अजितसोबत मिळून काही कारस्थानं करणार राहते, प्लॅनिंग करणार राहते. दरवेळेसारखा प्रेक्षकांना तो प्लॅन त्या मायाचा काही एक सक्सेस होत नाही आणि ह्यावेळी तिचीच या घराच्या बाहेर हकलपट्टी होऊन जाते. आणि हे सगळं मंजिरीला कळल्यावरती मंजिरीला तर एकदम मोठा धक्का लागणार आहे, कारण की या सगळ्या कारस्थानामध्ये मंजिरी पण सामील होती. एकदाची मायाची हकलपट्टी झाल्यावरती मंजिरीची पण हकलपट्टी होईल का नाही हे पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असेल. की यावेळेस मंजिरीची हकलपट्टी झाल्यावरती काय होते पाहणं फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.